इथे येऊन तर खूपच भारी वाटलं. आम्ही याच्या पहिले बरेचसे मेटअप केलेत, पण इथं आल्यावरती इथून जाऊ असं वाटत नाही आहे.
सगळ्या मेटअपपेक्षा हा मेटअप आम्हाला खूप छान वाटला, वाटत नव्हतं आणि मेटअप पण लवकर संपावं नाही असं पण आम्हाला वाटत होतं.
तर
आणि केतकी ताईंनी खूपच काही हे केलं, तर आम्हाला हे खूप छान वाटलं.
केतकी मॅडमना
म्हणजे अशा मेटअप परत ताईंनी परत नेक्स्ट टाइम करावं अशी आमची पण इच्छा आहे. आणि पण
परत बोलावं, मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आम्हाला इथं बोलवलं, सत्कार केला त्याच्याबद्दल पण, आणि खूप अशा गोष्टी बघायला भेटल्या, तर एन्जॉय पण केला, शिकायला पण भेटलं.
म्हणजे म्हणायला गेलं तर सगळे काही कलाकार आम्हाला इथे भेटले. ही आजपर्यंत आम्ही कोणत्याही कलाकारांना इथे बघितलेलं नव्हतं, पण सगळे कलाकार आज आम्ही इथे बघितले. हे पण कलाकार काही आम्हाला भेटत नव्हते, मोजकेच की एक दोन कलाकार मिळत होते. त्यामुळे आज आम्ही सगळ्याच कलाकारांना आज इथे भेटून आणि आज आम्हाला खूप आनंद झाला ते सगळ्यांना भेटून वगैरे. आणि मग म्हणजे ते बघायला गेलं तर हे सगळं म्हणजे घडून आलं.
चल, धन्यवाद.